नाही मग सुविधा बाई मस्त शिजन चालू आहे तुमचा दोघंही जण कामाले जाता यावर्षी काय करता मग आता तर त्यालाही पैसे जमा झाले असतील ना आगा। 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 या वर्षी तर मागच्याच वर्षी प्लॉट घेतला नाही का आम्ही निंदावर जाऊ जाऊ म्हटलं मागच्या वर्षी प्लॉट माग पाडला आम्ही त्याचे पैसे द्यायचे राहिले ते ना काही खरेदी झाली ती काही वीस हजार राहिले होते द्यायचे तेच देणं पडते ना आता एक या वर्षी होते मग तो प्लॉट पडते तितका माग बस खर हो गप्पा गोष्टी घ्या ना जरा बरं भर तुमचे प्लॉट पडले माग निंदा निंदावर आणि आम्हाला इकडे व्याजानं आणता आणता घाना घाण आहे तुमचे पैसे द्यायसाठी घ्या ना जरा हात उचलून जागच्या जागीच हा हे बी ना माग कमली किती मांग आहे चल जरा भरा भरा। ओ पात पात रा ओ हो ना या सरून नाही राहिलं कोणी म्हणते प्लॉट घेतला कोणी म्हणते फॉर्म भरला कोणी म्हणते कागद आणला गेली कोणी म्हणते ते सेतूवर गेलती कोणी म्हणते ते केवायसीच नाही झाली बँकेवाले बी किती पागल करू राहिले व बायाले निरा निधन झालं की म्हटलं निरा बँकेत जाऊनच नंबर लावू राहिला ना त्या पुस्तकाच्या केवायसी नाही होऊ राहिला ना काहीच नाही हो ना तुमच्या बायाचंच का तालुक कमी पुरलं का हा कागद काढ तो कागद काढ हे झालं का नाही तर सरकार डबल म्हणते लाडका भाऊ आला आता आता त्याला लाडका भाऊ काढणं होत ना तर एकदाचीच लाडकी बहिणी लाडका भाऊ काढता म्हणजे कसं कागद करायला मोकळे आहे माणूस बायाचे केले असते आणि माणसाचे केले असते म्हणजे सरकार बी आपल्याला निरा पागल करू राहिला ना निंद चालू होते वावरात तर बायाची योजना निघालते आता फवारावर आली पराठी तर या माणसाची निघाली म्हणजे कसाही मजूर भेटायचा गोणी माणूस भेटायचा तर भेटून राहिला का सांग बरं तू ते पिंट्याने सांगत होतं आज फवारायला आला का नाही काय माहित बिचारा कुठे आहे तर हॅलो शांताराम भाऊ बरं झालं त्याची एकदाची योजना निघाली आता मला कसं दोन पोरंच होते माया बी जीव भरला खाली वर करेना मला वाटते की आता ह्या कमलीच्या घरी पहा बरं कसे म्हटलं दोन पोरी आहे तर त्याचे तीन हजार आणि इचे पंधराशे म्हणजे साडेचार हजार रुपये महिना येऊ राहिल तर हिच्या घरात जाऊ दे ना आता माया दोन पोर आहे माया एका पोराची बारावी झाली आणि एकानं तो डिप्लोमा केला आता ना कसं याले बी सहा भेटतात म्हणते त्याला बी भेटतील म्हणते आठ हजार रुपये मला बी कसं सारखं झालं बरं झालं पोरायली बी काढली आहे का नाही पाय बरं कसा बी शिकला तर पुरलं ना आणि बरं कायचं झालं आता पाय ना त्याचा सान त्याचा आठ म्हणजे तुला किती रुपये महिना येऊ राहिला तू चालली तीनशे रुपये रोजान निंदाले आणि ते पंधराशे रुपये भेटू राहिले आणि तुझ्या या आहे तो पाचशे रुपये रोज आणि कंट्रोल भेटू राहिलं अव तो आमच्या एकरावाल्याला मागं टाकलं ना बाई आज रोजी कामाली जाऊ जाऊ ते सविता ना तरी प्लॉटच घेतला फक्त तू योपाय ना आता प्लॉट बी घेणं होते घर बी बांधणं होती एका वर्षात मागं पडते म्हटलं आणि तुम्हाला ते घरकुल भेटते अरे बाप फायदा किती करील सरकार सरकारचं म्हणणं काय नेमकं सरकारचं असं म्हणणं आहे वाटते मस्तपैकी जवान झोपा घरी मी तुम्हाला पैसे देतो काय आले व हो इथे मंदा मंदात करायला कशा बी नेंदू राहिले त्या बाया चालले मोठे तिला आठ भेटते सहा भेटते तुम्हाला काय करा लागते तुमचं पाना ते फवार आले माणस सांगतले ते आले का नाही ते पाना इथे आले मोठे आउटवर पात राहिली ना ते पुरलेच ती ना आता लोक पात पुरले का बाया जेवतो जेवतो करते आणि माहित नाही का तुम्हाला इथे दोन पातीच्या वर आवड नाही लावत ना शेंडा राहायला मग टाइम झाल्यावर घेत नाहीत ना तितक्या सोडून द्या म्हणते ना म्हणते टाइम झाला आमचा टाइम दाखवते ते मोबाईल आणतात ना घरून बातच त्याचे बारा वाजतात ना मग पैसे भेटत नाही वावरा लेला लावता गाना गान झालं याची आणि पाणी काही साथ देऊन नाही राहिलं काहीच येते कैच जाते आणि याची पाना काय जीवाराली काय खवली त्या शांताराम भाऊ वरत काही नाही भाई शांताबाईचं काम अ कमले ना जरा बरं पा ते नाचू राहिली का उळ्या मारू राहिली का उभ्यानं निंदून राहिली समजून नाही राहिला ना आम्हाला अन तुले का हाय बिचारे झाकटी तीन वाजता उठा लागते ना तू तरी आमची वाट पाहिजे का तू पात घ्यायची आवडच राहिला ना आता जेवण करावं लागते ना आमच्या पोटात कावळे अडलंवू राहिले तीन वाजतापासून उठून सरे कामं करून या लागते सात वाजता कामाले म्हटलं तर तू या घरी का आहे तू या नवरा घरीच असते करून ठेवते तो भांडे घासते झाडून काढते आम्हाला सरळ करून येणं पडते ना जरा भरभरं तीनशे रुपये देते शेतमाल तसाच देते का किती निंदा लागते बिचारे ते शांतीच्या म्हणतात काही पडायला पुरत नाही मुले मुले पाहिले पुरी फॉरेल माणसं येतात का नाही तर नाही तर काही खरं नाही भाऊ हे काही मुले भाकरी खाऊ घालील नाही आणि काहीच नाही काम जर नाही काही केलं तर मी आज तुमट्या किती वाळकोडची वाट पाहू राहिलो सकाळ पासून लेका मी म्हटलं येतं का नाही आज मारत चाट कस ऊन पडलं फवारा होते आणि मुद्दे ना मग आपला तितका फवारा मारून पटकन भाऊ म्हटलं मी येऊनच नको राहिलो फवारेल आज पण ते कसं आपल्या घरच्या सारखं काम आहे म्हणून आलो मी मी फवारून देतो पण म्हटलं आपण पाचशे रुपये घंटा घेतो भाऊ आणि पाण्याला माणूस तुमचा राहील त्याला द्याव लागेल तीनशे रुपये तुम्हाला घंट्याप्रमाणे प्रमाणे कबूल असेल तर सांगा नाही तर मी चाललो आपल्याला काही फवाराच्या घेऊन गरज नाही राहिली आता मग शांताराम भाऊ तुम्हाला माहित नाही का योजना आली आम्हाले लाडके भावाची योजना सरकारच देते ना आता आम्हाला पैसे अरमान देऊन राहिला सहा हजार रुपये देते म्हणते बारावी शिकलो की अन आठ हजार रुपये देते म्हणजे डिप्लोमा केला की अन बाप्पा डिग्री घेतली की तर मग तर वांदाच नाही नाव काही दहा हजार रुपये महिना काय म्हणतात कंट्रोल भेटवायला ना अधिक माझ्या बहिणीला भेटतात पंधराशे रुपये काहीच काम नाही ना हो वावरातून फावरात जायची हात पिंटे आहे ना की नाही म्हणून आलो इथे नाही तर कागद भरून दिले की डोक्षाला तापच नाही ना एक डावचं कसं कागद भरून दिले की मस्तपैकी पैसे भेटतात ना आता आम्हाला अरे तुम्हाला काय सरकार काय कायदे बनवणार आहे का का फुकटचे पैसे आहेत का ते ते तुम्हाला पैसे भेटतात म्हणजे नोंदणी फोननी करून मग तुम्हाला ते तुमच्या अनुभवानुसार काम भेटेल सहा आणि मग पैसे भेटतील त्याचे तुम्हाला वाटवाल का घर बसलेच भेटणार आहेत तसं थोडी आहे का भाऊ काम कराच लागेल कुठे बीन काही बी केलं शांताराम भाऊ म्हणते ते बरोबर आहे वाटते भाऊ फवारा मारायला पुरते चार एकर आहे याचं नाही काही तर कमी जास्त करून मारून द्यायले पुरते देतो ना मग मार देतो म्हटलं शांताराम भाऊ मारवून देऊन देतो तुम्ही पाचशे रुपये करणं देऊन द्या देतो मग मारून मी तेवढं आता कसं लाईन वर आला आता कसा, कसा मारतो म्हणते निरा बनवूनच राहिले निरा योजनेच्या नावाखाली म्हटलं बनवून राहिले हे शेतकरी लोक कामाला यायच्या याच्यावरती सरळच म्हणतात इतके घेतो तितके घेतो काही समजून नाही राहिलं ना <coughs> मग मित्रमंडळी तुमच्या इकडचं कसं काय आहे पीक पाणी आणि कोणाकोणाचे फॉर्म भरणं झाले कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं आणि हा सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद